मंडणगड तालुक्यातील वन कार्यालयाच्या समोरच खैराची चोरी करून तस्कर फरार. मंडणगड तालुक्यातील वन विभागाचे कार्यालय हे दापोली फाटा या ठिकाणी असून समोरच महावितरण कंपनीचे पॉवर हाऊस आहे. त्या ठिकाणी त्यांच्या आवारामध्ये कित्येक वर्षांची मोठी खैरांची झाडे आहेत. खैर तस्करांनी अतिवृष्टीचा फायदा घेऊन झाडे तोडून पळ काढला. ही तोड पूर्णपणे बेकायदेशीर असून व समोरच वन विभागाचे कार्यालय असून खैर तस्कर एवढे खुलेआम चोऱ्या कसे करत आहेत? वन विभाग याकडे पूर्णपणे डोळेझाकपणा करत असल्याचे दिसत आहे. एवढी मोठी चोरी होऊनही कोणीही वन अधिकारी त्या ठिकाणी पाहणी देखील करण्यास आला नाही. परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे तात्काळ त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक गवारे साहेब यांनी त्यांचे सहकारी पाठवून पंचनामा करून कारवाईला सुरुवात केली. परंतु वन विभाग वन संरक्षणासाठी असताना विनापरवाना खैर वृक्षतोड मंडणगड तालुक्यात कशी होत आहे? वाहतुकीचा कुठलाही परवाना नसताना वाहतूक जोरदार होताना दिसत आहे. हा प्रकार सतर्क नागरिक सुधीर कदम यांनी उघडकीस आणला, परंतु त्यांनी घटनास्थळी पकडलेला माणूस हा त्या ठिकाणी गुरे चरवण्यासाठी आले असल्याचे त्याच्याकडून सांगण्यात येत आहे. याचा तपास पोलीस खोलवर करत आहेत. सुधीर कदम यांच्याकडून सांगण्यात आले की काही दिवसांपूर्वी लाटवण येथील जंगलामध्ये खैराची बेसुमार वृक्षतोड करण्यात आली होती आणि त्यावेळी सुधीर कदम यांचा सहभाग नसताना त्यांना आरोपी ठरवून त्यांची पिकअप गाडी जप्त करण्यात आली होती. चोर चोरी करून गेला आणि निर्दोष असणाऱ्या नागरिकांना वन विभागाकडून त्रास देण्यात आला असे त्यांच्याकडून सांगण्यात आले. हे असे घडल्यापासून त्या दिवसापासून मी अशा प्रकारे चोरी करणाऱ्याला पकडून देण्यासाठी फिरत आहे, कारण माझी गाडी ही मला अद्याप मिळाली नाही. मी चोरी केली हे सिद्ध पण झालेले नाही, परंतु माझी गाडी पूर्णपणे वापरणे योग्य राहिली नाही. माझी गाडी चांगली होती, तिची ही परिस्थिती वन अधिकाऱ्यांमुळे झाली आहे असे सुधीर कदम यांनी माहिती दरम्यान सांगितले. या ठिकाणी सहा मोठ्या खैराच्या झाडांची तोड झाली आहे. त्यांची किंमत साधारण एक लाखांपेक्षा जास्त आहे. तस्करांनी ही लाकडे कुठल्या फॅक्टरीत नेली याचा सखोल शोध पोलिसांकडून केला जात आहे व लवकरच चोरीची खैरांची लाकडे घेणाऱ्या म्होरक्याला पोलीस गजर करण्याचे सांगण्यात येत आहे. खैराला तोडीची परवानगी दिल्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या चिंतेत पडला आहे. चोरीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. काही दिवसांपूर्वी लाटवण येथील पंचेचाळीस झाडे चोरीस गेली असताना आता तर बाजारामध्ये वृक्षतोड होऊन लक्षात येत नसल्याचे दिसत आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांनी चोरट्याला गजाआड करणे गरजेचे आहे, तरच अशा प्रकारे मंडणगड तालुक्यात होणाऱ्या चोऱ्या थांबतील असे नागरिकांचे म्हणणे आहे.